जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा लिंगायत समाजाकडून सत्कार. मिरज शहरातील जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा चबुतऱ्यासह बसवण्यासाठी अंतिम मंजुरी दिल्याबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांचा लिंगायत समाजाकडून सत्कार करण्यात आला. माजी पालकमंत्री जयंत पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आणि माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे व अभिजित हारगे यांच्या अथक प्रयत्नाने श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चबुतऱ्यासह पुतळा बसवण्यास परवानगी मिळाली. मिरज शहरातील लिंगायत समाज बांधवांकडून जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, गजेंद्र कल्लोळी, विराज कोकणे, माजी नगरसेवक प्रसाद मतभावीकर, विजयदादा माळी, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, आकाश कांबळे, अनिल हारगे, रमेश मेंढे, दादा अनिल पाटील, सौरभ कुलकर्णी, सौरभ ताशीलदार, उमेश हारगे, महेश बसरगे, प्रदीप कोरे, बंडू लकडे, चिन्मय हारगे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. Hirkani Newsसाठी सहसंपादक राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.